बुलढाणा जिल्ह्यातील वडनेर भोलजीजवळ झालेल्या एका कारच्या भीषण अपघातानं सध्या संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पद्मसिंह दामू पाटील व त्यांची पत्नी नम्रता पाटील हे नवरा बायको हसत हसत एका लग्न सोहळ्यासाठी जात असताना अचानक त्यांच्यासोबत जो काही भयंकर प्रकार घडला तो ऐकून अक्षरशः तुमच्याही अंगावर काटा येईल. या दाम्पत्यासोबत नेमकं असं काय घडलं ते लगेच पुढे पहा. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जळगाव जिल्ह्यातील पारोळामधील वाघुळखेडा येथील पद्मसिंह दामू पाटील हे तेलंगणा राज्यातील सुरत जिल्ह्यात सिमेंट कंपनीत गेल्या पाच वर्षापासून नोकरीला होते. पत्नी आणि मुलीसह ते तिथंच राहत होते. त्यांच्या परिवारात विवाह सोहळा असल्यानं पद्मसिंह पाटील हे पत्नीसह आपल्या कारनं गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहाच्या सुमारास तेलंगणातील त्यांच्या गावावरून पाचोरासाठी निघाले होते. सायंकाळी सहाच्या सुमारास त्यांच्या चुलत भावासोबत संवाद झाला असता आम्ही रात्री दहा वाजेपर्यंत जळगाव इथं पोहोचू असं त्यांनी सांगितलं. रात्री उशिरापर्यंत ते न आल्यानं कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्या व पत्नीच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. दोघांचे फोन लागले नाहीत. पद्मसिंह पाटील यांनी अलीकडेच नवीन कार घेतली होती. जुनी कार जळगावला नेण्यासाठी तेलंगणा ते खानदेशमधील जळगाव जिल्ह्यापर्यंत असा आठशे किलोमीटरचा प्रवास त्यांनी स्वतः करण्याचा निर्णय घेतला. एरवी ते विमानानं प्रवास करत असत, मात्र यावेळी कारनं जाण्याचं ठरवलं, पण नियतीनं घात केला. हा प्रवास त्यांच्यासाठी जीवघेणा ठरला. अचानक त्यांचं लोकेशन आणि मोबाईल not reachable झाल्यानं नातेवाईकांमध्ये खळबळ माजली होती. शोधाशोध सुरू झाल्यानंतर रस्त्यालगत असलेल्या एका विहिरीमध्ये त्यांची कार आणि दाम्पत्याचा मृतदेह आढळून आला.